आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा गडावर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शहाजी शिवाजी राजे पिता पुत्र भेटीचा शिल्प येथे पुष्पवृष्टी आणि भंडारा उधळून शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा मंदिर परिसरात दोन हजार बारा साली तत्कालीन विश्वस्त मंडळानं छत्रपती शिवाजी महाराज आणि शहाजीराजे यांच्या भेटीचं समूह शिल्प उभारलंय. दरवर्षी येथे देवस्थान आणि ग्रामस्थांच्या वतीनं शिवजयंती साजरी केली जाते. सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंतीनिमित्त श्री मार्तंड देवस्थान जेजुरीच्या वतीनं देवस्थानाचे प्रमुख विश्वस्त अनिल सौंदडे, विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, पोपट खोमणे, मंगेश घोणे, ॲडव्होकेट विश्वास पानसे, शिल्पकार प्रसिद्ध महेंद्र थोपटे, अनिकेत देशमुख यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन करून पुष्पवृष्टी करून भंडारा उधळून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी विश्वस्त सुधीर गोडसे, संदीप जगताप, व्यवस्थापक राजेंद्र जगताप, सतीश गाडगे, रवींद्र खोमणे, अनिकेत हरपळे, निलेश हरपळे, बाळा खोमणे, अप्पासाहेब भापकर, देवाची मानकरी, पुजारी, ग्रामस्थ आदी उपस्थित होते. शिवजयंतीनिमित्त जेजुरी देवस्थानच्या वतीनं समूह भेटीच्या स्थळाचं सुशोभीकरण, विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच भाविकांना या उत्सवानिमित्त प्रसादाचं वाटप करण्यात आलं. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.